आजोबा कायम आपल्याबरोबर दुजाभाव करतात असं अगदी त्याला लहानपणापासून वाटायचं. जेव्हा विषय निघेल तेव्हा संपत्तीत वाटा देणार नाही म्हणतात, तर मी अगदी लहानपणापासूनच त्याच्या मनात आजोबांबद्दल राग होता. शाळा कॉलेज झाल्यावर तो शिक्षणासाठी अमेरिकेत गेला. शिक्षण घेऊन परतला तोपर्यंत हा मनातला राग कमी नाही तर वयानुसार वाढलेला. सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या दिवशी आजोबांबरोबर संपत्तीच्या वाटपावरूनच वादावादी झाली. आई कॉफी घ्यायला गेलेली, लहानपणापासूनचा राग उफाळून आला आणि त्याने त्याच्या शहाऐंशी वर्षांच्या आजोबांवर चाकूने सत्तर वार केले. आई आजोबांना वाचवण्यासाठी मध्ये पडली तर तिच्यावरही चाकूने वार केले. यात आजोबांचा जीव गेला आणि आई गंभीर जखमी झाली. हा धक्कादायक प्रकार घडलाय वेलजान ग्रुपचे अध्यक्ष व्यवस्थापकीय संचालक V C Janardhan Rao यांच्याबरोबर. सहा फेब्रुवारीच्या रात्री त्यांचा अठ्ठावीस वर्षांचा नातू के कीर्ती तेजाने आजोबा राव यांना जीवे मारलं. कीर्ती तेजाच्या आईने म्हणजे राव यांच्या मुलीने मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला असता त्याने तिच्यावरही चाकूने वार केले. यात त्या जखमी झाल्यात. त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलंय आणि त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत अशी माहिती पंजागुट्टा पोलिसांनी दिली आहे. मीडिया रिपोर्ट्सनुसार करण्यात आलेल्या दाव्यानुसार राव यांनी अलीकडेच त्यांच्या मोठ्या मुलीचा मुलगा श्रीकृष्ण याला वेल्जन ग्रुपचं संचालक म्हणून नियुक्त केलं होतं आणि त्यांची मुलगी सरोजिनी देवी यांचा मुलगा कीर्ती तेजा याला चार कोटी रुपयांचे शेअर्स हस्तांतरित केले होते. त्यामुळे आपल्या भावाला इतकं मोठं पद दिलं आणि आपल्या नावे फक्त चार कोटी रुपयांचे शेअर्स केले, या रागातूनच कीर्ती तेजा याने हे पाऊल उचलल्याचं म्हटलं जात आहे. hyderabad पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शहराच्या दुसऱ्या भागात राहणारे तेजा आणि त्याची आई गुरुवारी सोमाजीगुडा इथल्या राव यांच्या घरी गेले होते. आई कॉफी घेण्यासाठी गेली असता तेजा आणि राव यांच्यात मालमत्तेच्या वाटपावरून वाद झाला. आजोबा लहानपणापासूनच आपल्यासोबत भेदभाव करत असल्याचा आणि मालमत्ता देण्यास नकार देत असल्याचा आरोप करून तेजाने चाकू काढला आणि त्यांच्यावर हल्ला केला अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. आरोपी कीर्ती तेजा नुकताच अमेरिकेतून पदव्युत्तर शिक्षण पूर्ण करून hyderabad ला परतला होता. त्यानंतर मालमत्तेवरून झालेल्या वादातून त्याने आपल्या आजोबांना संपवलं. या तक्रारीवरून आरोपी विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि त्याला अटकही केली गेली आहे. पुढचा तपास पोलीस करत आहेत. वेलजान ग्रुप ही कंपनी एकोणीसशे पासष्ट मध्ये स्थापन झाली. जहाज बांधणी, ऊर्जा, मोबाईल आणि औद्योगिक विभागांबरोबरच विविध क्षेत्रात ही कंपनी काम करते आणि त्याच्याच व्यवस्थापकीय संचालक V C Janardhan Rao यांच्याबरोबर हा प्रकार घडलाय. या संदर्भात अधिक अपडेट समोर येतील तेव्हा आम्ही तुमच्यापर्यंत अवश्य पोहोचवू. पण या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय, खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.